तनू, अगं उठ, वेळ होईल ऑफिसला. मी चहा बनवला, तू आवर लवकर. लीलाबाई येणार नाही आज. आत्ताच फोन आला होता तिचा. काय, आज पण लीला येणार नाही? तनू दचकून उठली. अरे किती सुट्ट्या घेते ही लीला. या महिन्यात ही आठवी सुट्टी आहे तिची. इकडे आम्हाला किती त्रास होतो तिला काय माहीत. निदान आदल्या दिवशी तरी सांगायचं ना. आता वेळेवर मी काय काय करू? अरे देवा, कुठून सुरुवात करू कामाची ते कळत नाही. अगं धावपळ करू नकोस, अर्धा स्वयंपाक केला मी, वैभव म्हणाला. हो का, किती चांगला आहेस रे तू, thank you so much, Tanu म्हणाली. बरं बरं जा, आवर पटकन, सोबतच निघू दोघे ऑफिसला. दुसऱ्या दिवशी लीला सकाळीच आली. मॅडम, नाश्त्याला काय बनवू? आलीस का तू? आणि काल कुठे होतीस गं? तुला आधीच सांगितलं होतं, सुट्टी घ्यायची असेल तर निदान एक फोन करत जा म्हणून. मॅडम, मी काय करू, माझा फोन खराब झाला. आम्ही गरीब लोक आहे मॅडम, कुठून घेणार नवीन फोन? तिचे बोलणे ऐकून तनूला दया आली. बरं जा आता, नाश्त्याला आलूचे पराठे बनव आणि दुपारच्या जेवणाला आलू गोबीची भाजी बनव. मॅडम, अहो आलू खूप जास्त आहेत, खराब होतील असं वाटतं. मी असं करते, सगळे आलूचे पराठे बनवते, मी घरी घेऊन जाईन, नाहीतरी खराबच होणार आहे ते. चालेल का? बरं बाई बनव, पण जरा लवकर. आणि हो, तुझे काम झाले की जाताना नीट कुलूप लाव. ठीक आहे मॅडम. ऑफिसला जाताना तनू वैभवला म्हणाली, मी काय म्हणते, हा माझा फोन मी लीलाला देऊन टाकते, नाहीतरी जुना झाला. तनू म्हणाली. अगं मागच्याच वर्षी घेतला. अरे पण तसाही मला आयफोन घ्यायचाच होता, माझ्या ऑफिसमध्ये सगळ्यांकडे आहे. बरं बाई घेशील, उतर आता, आलं तुझं ऑफिस, चल भेटू सायंकाळी. दुसऱ्या दिवशी तनू लीलाबाईला म्हणाली, लीला हा घे फोन, आणि हो आता फोन दिला त्याचा वापर कर, सुट्टी घ्यायच्या आधी एक फोन करत जा. ठीक आहे मॅडम. मॅडम, आज हा कसा ड्रेस घातला तुम्ही? अजिबात चांगला दिसत नाही, मला देऊन टाका हा ड्रेस. अगं हो का, बरं झालं तू सांगितलं छान नाही दिसत म्हणून, नाहीतर ऑफिसमध्ये सगळ्यांनी नावं ठेवली असती मला. थांब आत्ताच काढून देते. आणि मॅडम, आता नवीन डिनर सेट घ्या तुम्ही, हे स्टीलचे ताटं अख्ख्या सोसायटीत कोणी वापरत नाही तुमच्याशिवाय. अगं मग एवढ्या भांड्याचं काय करायचं? मी नेते ना मॅडम, तुम्ही कशाला टेन्शन घेता, आम्हा गरिबाला चालतात स्टीलचे भांडे. बरं आजच ऑर्डर करते मी, आणि या संडेला मी जुने कपडे काढून ठेवणार तुझ्यासाठी. चालतात हो मॅडम गरिबाला. दुसऱ्या दिवशी बेल वाजली. वैभव, पार्सल घे रे माझा आता.
काय मागवलंस? अरे डिनर सेट. अगं पण घरात एवढी भांडी असताना कशाला मागवले? अगं जेवढा तुझा पगार आहे ना तेवढे तू पार्सल मागवते, वैभव म्हणाला. अरे आपण मोठ्या सोसायटीत राहतो, आपला स्टेटस मेंटेन ठेवावा लागतो. हो तेही खरंच आहे म्हणा, वैभव म्हणाला. तनू बाहेर येऊन म्हणाली, वैभव या महिन्यात घरात जरा जास्त पैसे देशील. अरे पुढच्या महिन्यात आपली ट्रीप आहे ना, थोडी महागाची पर्स घ्यायची होती, तनू म्हणाली. अगं पण तुझ्या वाढदिवसाला मी दिलेली पर्स तेवढी स्वस्त नाही, पंधरा हजाराची आहे. अरे त्यापेक्षा थोडी महाग पाहिजे. हायफाय सोसायटी, हायफाय मित्र असल्यावर स्टँडर्ड मेंटेन ठेवावा लागतो, तनू म्हणाली. बरं आज हाफ डे घे, आपल्याला नवीन गाडी बुक करायला जायचे आहे, वैभव उत्साहाने म्हणाला. अगं किती दिवसापासून मला ही खटारा गाडी बदलायची होती, पण जमतच नव्हतं. काही आता देऊ, बाकी ई एम आय भरू, तसे केल्याशिवाय होणार नाही गाडी, वैभव म्हणाला. अगं थांब, बाबांचा फोन येतो. अरे वैभव, घराचं काम काढलं, पाच ते सहा लाख लागतील, जरा पाठवतोस का? माझ्याकडे नाहीत बाबा इतके पैसे. आत्ताच मी गाडीसाठी लोन काढलं, पुन्हा अजून बरेच हप्ते भरतो मी महिन्याला. थांबा आता काही वर्ष, तसंही तिथे तुम्ही आणि आईच राहता, कशाला पाहिजे एवढं घर? त्यावर बाबा म्हणाले, अरे तुम्ही दोघेही चांगला पगार कमवता, शिवाय सध्या मूलबाळ नाही तरी तुम्ही पैसे वाचवत नाही. स्वतःच्या खर्चावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, नाहीतर आयुष्यभर लोन फेडत बसावं लागणार. हो बाबा, तुमचं अगदी खरं आहे, पण मी काय करू, या सगळ्या सोयी लागतात आम्हाला. शिवाय या फ्लॅटचं भाडं चाळीस हजार आहे. बरं बाबा, प्रयत्न करीन मी, ठेवतो आता फोन, वैभव म्हणाला. तनू चिंतेत, अरे पण ही लीला का नाही आली अजून? आणि फोन असून फोन केला नाही. थांब मीच लावते तिला. अगं लीला, आज का नाही आलीस? अहो मॅडम, मी खूप घाईत होते, सांगायचं राहून गेलं बघा. काल रात्रीच मी माझ्या गावी गुजरातला आले. माझ्या नवीन घरासाठी नवीन फर्निचर घ्यायचे होते. काय, तू घर बांधले आणि फर्निचर घेतेस? हो मॅडम, पूर्ण पन्नास लाख लागले घराला. काय पन्नास लाख? हे ऐकून तनूला जोरदार धक्का बसला. अगं काय झालं तनू? अरे लीलाने पन्नास लाखाचे घर बांधले. अगं बरोबर आहे, बांधणारच. आपल्याला मूर्ख बनवून दोन्ही टाईमचं जेवण इथूनच नेते. शिवाय कपडे आपणच देत नाही तर सोसायटीतली बाकी लोकं पण देतात. त्यांना स्टँडर्डचं काही पडलेलं नसतं.
शिवाय त्यांची मुलं महागड्या शाळेत शिकत नाही. तनू म्हणाली, हो रे, बरोबर आहे तुझं. दुसऱ्या दिवशी लीला आली. तिला बघता क्षणी तनू तिच्याजवळ गेली. काय गं, आलीस? ती म्हणाली, हो मॅडम, आता घराची वास्तुशांती करायची आहे, तेव्हा काम सोडून कायमची जाणार आहे मी गावाकडे. पण काय गं, लॉटरी लागली की काय? लॉटरीच्या मागे आम्ही गरीब नाही लागत मॅडम. आम्ही मेहनतीवर विश्वास ठेवतो. मी हप्ताभर दहा ते बारा घरचे कामं करते. माझा नवरा दिवस रात्र टॅक्सी चालवतो. शिवाय माझ्या मुलानं दहावीनंतर शिक्षण सोडलं, तोही टॅक्सी चालवतो. आम्ही तिघे मिळून दीड लाख महिना कमवतो. तुमच्या घरचं उरलेलं जेवण मी घरी नेते, ते आनंदाने खातात. कुठलेही वेगळे नखरे नसतात. त्यातही मला मॅचिंग साडी, मॅचिंग ब्लाऊज, चप्पल, पर्स याचं काही कौतुक नाही. काही नसले तरी चालेल, पण घर पाहिजे. जेव्हा आपण काम करून स्वतःच्या घरी जातो तो वेगळाच आनंद असतो. स्वतःचं घर लहान असो की मोठं, सुखाची झोप लागते. शिवाय दर महिन्याला भाडं द्यायची कटकट नसते. बरं ते सोडा मॅडम, मला अजून खूप घरी जायचे. पटापटा काम आटपून लीला दुसऱ्या घरी गेली. लीलाचे बोलणे ऐकून तनू विचारात पडली. लीला म्हणते ते अगदी बरोबर आहे. अगं काय विचार करतेस? वैभव म्हणाला. चल लवकर, कधी एकदाची गाडी घरी येते असं झालं. कोणत्या घरी? दुसऱ्याच्या? तनू म्हणाली. हो, हे दुसऱ्याचंच घर आहे. नको मला गाडी आणि नको ती गोवा ट्रिप. अरे आपण दोघं मिळून दोन लाख कमवतो, तरीही स्वतःचं म्हणायला आपल्याजवळ काहीच नाही. तुझं म्हणणं बरोबर आहे तनू, पण त्यांची जीवनशैली आणि आपली जीवनशैली खूप वेगळी आहे. लीला दोन साड्या वर्षभर घालते. तू दोन साड्या घालून ऑफिसमध्ये जाऊ शकतेस का? नाही. ती लोकांच्या घरचं उरलेलं अन्न आनंदाने खाते. तू खाऊ शकतेस? उद्या आपल्याला बाळ झालं की तू त्याला टॅक्सी चालवायला देशील का? नाही ना. आपण आपल्या पुढच्या भवितव्यासाठी पॉलिसी करून ठेवल्या म्हणून आपले पैसे उरत नाही. हे जीवन एक शर्यत आहे जी माणूस दुसऱ्याशी नाही, स्वतःशीच लढत असतो आपापल्या पद्धतीने. चल हस बघू आता, आजपासून करू आपण प्रयत्न. कशी वाटली कथा? आवडल्यास लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.